कोणालाही हलगर्जी केल्याबद्दल माफ करू नका आणि कोणाच्या जीवाशी, खास करून आदिवासी विद्यार्थी मुलांच्या जीवाशी खेळून ते कोणाचे पोटं भरणार असतील तर ते आता कदापि सहन केलं जाणार नाही. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे एवढं माझं म्हणणं आहे.
palghar जिल्ह्यातील काही आश्रमशाळेत पुरवण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहारामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शाळेतील विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विद्यार्थिनींना विषबाधा झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मंगळवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास उलटी आणि जुलाब सुरू झाल्याने या विद्यार्थिनींची प्रकृती बिघडली. त्यांना तत्काल रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणाबाबत बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्यांवर संबंधित खात्याचे वरिष्ठ अधिकारी व पोलीस प्रशासन यांना माहिती देऊन कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
ज्या डहाणू तालुका, palghar आणि वसई तालुक्यामधील शासकीय आदिवासी विद्यार्थ्यांच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्यांच्यामध्ये जे जेवण जातं आहे मुलांसाठी ते कांबळगाव, बेटेगाव इथून सेंट्रलाइज किचन आहे, तिथून सगळ्या ठिकाणी जात असते. गेली अनेक वर्षापासून ही सेवा त्यांना पुरवली जाते, परंतु आज सकाळपासून बऱ्याच ठिकाणी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना एक विषबाधा झाल्याचं एक समोर येतंय. palghar तालुक्यातील लालठण आहे, वसई तालुक्यातील बेलवडे आहे, डहाणू तालुक्यातील आश्रमशाळा आहे आणि त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी हे रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत. आणि मला ज्या वेळेला ही बातमी कळाली त्यावेळेला ह्या प्रकल्पाचे अधिकारी सत्यन गांधी सर यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आणि त्यांना स्पष्ट निर्देश झालेले आहेत की जेव्हा हे माझ्या माहितीप्रमाणे टाटा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हे कांबळगावचं जे सेंट्रल किचन चालवलं जायचं, परंतु मधल्या पिरियडमध्ये हे आता कोणतरी वेगळं चालवायला लागले आणि पूर्वी खूप जेवण चांगलं होतं. परंतु आज जी घटना समोर आलेली आहे ही अतिशय बेकार आणि दुर्दैवी अशी घटना आहे की ज्या विद्यार्थ्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दर्जेदार शासनामार्फत पुरवलं जायला पाहिजे आणि त्याच्याकडे जे काही पुरवठा नेमलेले आहेत तर त्यांच्यामधून काहीतरी चुकीचं एक अन्न तयार करून ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेले किंवा त्याच्यामध्ये कुठल्या तरी हलगर्जीपणा झालेला आहे. त्याशिवाय हे सगळ्या ठिकाणी आश्रमशाळेतील मुलांना हे विषबाधा होणं हे शक्य नाही. त्याच्यामुळे ह्या विषयाची कठोर चौकशी झाली पाहिजे, कारण आश्रमशाळेतील मुलं ही आदिवासी समाजाचे गरीब घरातली मुलं आहेत आणि 100% त्यांचे पालक ह्या विश्वासावर इथे आश्रमशाळेमध्ये ठेवत आहेत का इथे सुविधा चांगल्या असतात, शैक्षणिक सुविधा चांगल्या आहेत आणि जेवणा खावण्याची सुविधा चांगल्या मिळतात म्हणून इथे आपण तिथे विद्यार्थ्यांना ठेवले जाते. परंतु याची घटना ही महाभयानक आहे.
सुदैवाने अजून कुठली जीवितहानी झाल्याचं काही घटना समोर आलेलं नाही, परंतु ते अपेक्षितसुद्धा नाही. मी एकीकडे सांगेन की जेवढे मुलांना विषबाधा लवकर बरी व्हायला पाहिजेत, परंतु ह्या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कठोर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. मला पोलीस अधीक्षक यांच्याशी सुद्धा आम्ही बोललो, मी DYSPशी बोललेलो आहे, नाईक म्हणून आहेत आपले भविष्यात DYSP, त्यांच्याशी सुद्धा बोललेलो आहे. तर कोणालाही हलगर्जी केल्याबद्दल माफ करू नका आणि कोणाच्या जीवाशी, खास करून आदिवासी विद्यार्थी मुलांच्या जीवाशी खेळून ते कोणाचे पोटं भरणार असतील तर ते आता कदापि सहन केलं जाणार नाही. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे एवढं माझं म्हणणं आहे.
या प्रकरणी नागरिकांना काय तुम्ही आवाहन करणार?
ज्या ठिकाणी आश्रमशाळा आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना जी विषबाधा झालेली आहेत, मी नागरिकांना एकच सांगेन की सर्वांनी त्या त्या ठिकाणी ज्या भागामध्ये शाळेतल्या विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे तर त्यांची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये मदत तुम्ही करा, त्यांच्या संपर्कात राहा. जे स्थानिक पदाधिकारी असतील, कुठल्या पक्षाचे असतील किंवा जे सुज्ञ नागरिक आहेत किंवा जे जे काही जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनी समाजामध्ये पुढे येऊन काम करणारे आहेत, तर त्यांनी त्यांची काळजी घ्यावा, कारण ते 100% आपल्यावर अवलंबून आहेत, त्यांना आपल्या मदतीची नितांत गरज आहे. निश्चितच आपण ज्या ठिकाणी असाल, ज्या ठिकाणी जी मुलं ॲडमिट असतील त्यांची प्रकृतीची चौकशी करा. जे जे डॉक्टर ज्या ठिकाणी मुलं ॲडमिट आहेत त्यांनीसुद्धा जिल्हा प्रशासन जे आरोग्य विभाग आहे, PSCला खास करून मुलं हे ॲडमिट आहेत, तर जिल्हा प्रशासनाला सुद्धा मी सांगितलेलं आहे की त्यांनी या विद्यार्थ्यांवर खास करून लक्ष द्यावं आणि चांगले लवकर होतील असं त्यांची काळजी घ्यावी.